चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी भाकर, राजगिऱ्याची भाजी आणि आमटी. तर साबुदाणा भगर खाऊन खूप कंटाळा आला, तर चला म्हटलं पोट भरेल असा पदार्थ झालाच पाहिजे, म्हणून ही राजगिऱ्याची भाजी आणि आमटी भाकरी बनवली आहे. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर एक जोडी मी राजगिऱ्याची ही भाजी घेतलेली आहे. बाजारामध्ये सहज उपलब्ध होते, शेतकरी घेऊनच येतात. उपवास असला त्या नवरात्राच्या उपवासामध्ये ही भाजी नक्कीच मिळते आमच्या आळंदीच्या बाजारात. आता हिला स्वच्छ धुवून घेणार आहे. एक ते दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली. आता हिला चिरून घेणार आहे. ही खायला खूप छान लागते आणि पौष्टिक पण आहे. आणि ते विशेष म्हणजे ते तेलकट पदार्थ असतात ना, ते खाऊ वाटत नाही. तेलकट पदार्थ खाल्ले म्हणजे ॲसिडिटी बरेच प्रॉब्लेम होतात, म्हणून तुम्ही अशी भाजी भाकरी खाऊ शकतात. पोटही भरतं आणि मनही तृप्त होतं. हिला व्यवस्थितपणे पूर्ण चिरून घेतली मी. आता हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहे. तेल घातलेलं आहे. या ठिकाणी मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. थोडा हिरव्या मिरचीचा म्हणजे हिरव्या मिरची जी वाटून घेतली ती घातलेली आहे. जिरं मी वापरलेलं नाही. तीळ घालू शकता तुम्ही आणि शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. मी इथं शेंगदाण्याचा कूट अजिबात वापरलेला नाही. तुम्ही जिरे कोथिंबीर खात असले तर तुम्ही वापरू शकता. आता भाजी घालून घेणार आहोत आणि हिला परतून घ्यायची आहे. ही आता दिसताना खूप मोठी दिसते, पण जशी जशी आपण हिला परतून घेणार तशी तशी ही भाजी एकदम कमी कमी होत जाते. आता सध्या तर डोसे, इडली, उत्तप्पा अशा बरेच पदार्थ आपण साबुदाणा भगरपासनं बनवू शकतात, पण भाजी भाकरी खाल्ली तर पोट लगेच भरतं. तर ही भाजी तुम्ही बघू शकता तयार झालेली आहे. यात मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ मी शेवटी का घातलं, कारण की भाजी जेव्हा केल्यानंतर ती थोडीशी होते म्हणून. आता ही भाजी तयार झालेली आहे, भाकरी करून घेणार आहोत. भगर आणि साबुदाण्याचं पीठ आहे ते दळून आणलेलं आहे मी गिरणीवरनं. आता हे पाणी घालून मस्तपैकी चुरून घ्यायचं. पीठ एकजीव होईपर्यंत याला मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने ज्वारी बाजरीची भाकर होते ना, त्याच पद्धतीने ही पण भाकर तयार होते. मस्तपैकी मळून घ्यायची आणि याची भाकरी थापून घ्यायची आहे. हां, आणि जर तुम्हाला थालीपीठ खायचं असलं तर यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याचा कूट आणि जी आपली ग काय म्हणतात काकडी असते ना, ती किसून घ्यायची, यात घालून घ्यायची आणि मस्तपैकी थालीपीठ तयार करून तव्यावरती परतून घ्यायचं. ते पण खूप छान लागतं. बरेच प्रकारचे पीठं पण भेटतात, जसे काही शिंगाड्याचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ, पण हे भगरीचं पीठ पटकन छान पण लागतं आणि पटकन भाकरी पण तयार होते. आता आपली भाकर थापून झालेली आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने थापून घ्यायची. तुम्ही एक वेळ जर अशी भाजी आणि भाकरी खाल्ली तर तुम्हाला अजिबात संध्याकाळपर्यंत भूक लागत नाही, अगदी पोट भरून जातं.
तर भाकर बघू शकता आपली थापून झालेली आहे. आता तव्यावर हिला घालून घेणार आहोत. यावर थोडं पाणी फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशी भाजी भाकरी खातात का उपवासाला, मला नक्की कमेंट करून सांगा. आता ही थोडी झालेली आहे, खालून पलटून घेणार आहोत. ही भाकर खूप छानपैकी टम्म फुगते बरं का. आता बघू शकता पलटल्यानंतर किती छान टम्म फुगलेली आहे. तर आपली भाकरही तयार झालेली आहे आणि भाजी पण तयार झालेली आहे. आमटी तर तुम्हाला माहिती आहे, शेंगदाणे मिरच्या भाजून घ्यायच्या, मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्याची आमटी तयार करून घ्यायची. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उपवासाला नक्की खा बरं का. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.